सामाजिक संघटनेमध्ये काम केलं ते लोक सक्रिय आहेत, आजही सक्रिय आहेत. त्याच्यामुळे मला असा लोड आलाच नाही. लोक म्हणतात आम्ही एका विधानसभेमध्ये एवढं फिरायलो, परेशान होऊन चाललो म्हणे, आणि तुम्ही तेव्हाही बघा ताजेतवाने दिसता म्हणे. साहेब माझे माणसं जे ते सर्वस्वी कामं करतात, मन लावून काम करतात. आम्ही समाजासाठी जगतो म्हणलं, आम्ही स्वतःसाठी काही करत नाही म्हणलं, आमचा स्वार्थ काय म्हणलं याच्यामध्ये, सगळ्या समाजाची कामं व्हावी हा उद्देश आहे म्हणलं. याच्यातून ह्या संघर्ष सगळं संघर्ष करून करून म्हणलं तेव्हा आता लोकसभेचा फॉर्म भरायला काहीच हरकत नाही. मी कधी साध्या ग्रामपंचायतीचा निवडणुकीचा फॉर्म सुद्धा पाहिला नाही, नगरपालिकेचा सुद्धा पाहिला नाही. मला बऱ्याच वेळेला कदम साहेब म्हणले, साहेब नगरपालिका बघा आता यावेळेस. <laughs> बंडाराव साहेब होते, सगळे अग्रसर होते. हा, तेव्हा नगरपालिकेचा बघा. म्हणलं साहेब मला राजकारणाचं काही इंटरेस्ट नाही, जेव्हा जेव्हा होईल तेव्हा वाट बघू, वेट अँड वॉच म्हणून. त्याच्यामुळं मी टाळत होतो. काय म्हणतात आपले कामं होत असते, कशासाठी राजकारणात जायचं, काय नाही, समाजसेवा करत राहू म्हणलं आपण. आता ते सगळं परिस्थिती पाहिली, घराणेशाही हे ते, मला त्याच्यावर लोकसभा लढवायची, काय होईल होईल ते होईल, मला हार का होत नाही मला. त्या अनुषंगाने मी लोकसभेच्या मला निवडणुकीमध्ये उभं राहिलो आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी मला साथ सहयोग करण्याची करण्यासाठी म्हणजे जबरदस्ती उभं केलं. जनते जनता म्हणेल किंवा नांदेडमधले सुशिक्षित लोक असतील, डॉक्टर्स, इंजिनियर्स, सिनियर प्रोफेसर आणि काही चांगले चांगले व्यावसायिक कारखानदार लोक हे म्हणाले, सर मला पैसा भरपूर लागतो, तुम्ही बाकी काहीच काळजी करू नका, तुम्ही फक्त डेअरिंग करा, उभं राहायचं डेअरिंग करा. मला डेअरिंगचा अर्थ आपण समजू शकतो. बाबा डेअरिंगचा काही प्रश्न नाही, मला ही वैचारिक लढाई आहे मला माझी, काय म्हणजे आमरासमोर काय दुश्मनीची लढाई नाही काय मला, लोकशाही आहे मला, अजून तरी लोकशाही आहे मला. हा, जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत लोकशाही राहणार आपल्या, तो पुढचा भाग आहे, नेचो काय असेल ते. अशा भावनेतून मला उभं केलं गेलं, जनतेतूनच उभं केलं गेलं. आणि मी जेव्हा ग्रामीण भागातून जात होतो ना, सगळ्यांचं एकच होतं, साहेब तुम्ही आता या राजकारणात या, इलेक्शनला उभं राहा.
सर आता
ह्या म्हणल्यामुळं मी तयार झालो इलेक्शनसाठी.
सर तुम्ही आता सांगितलंय की वसंतराव चव्हाण पुढच्या वेळेस तुम्हाला संधी देणार होते म्हणले, पण तेच वसंतराव चव्हाण मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी पहिलं पाठिंबा जाहीर केला होता. तुम्ही ओबीसी नेते म्हणून काय सांगाल याबद्दल?
माझं जेव्हा बोलणं झालं तेव्हा जरांगे हा म्हणजे त्यावेळेला हे मॅटर्स नव्हते. आणि नंतर जेव्हा निवडून गेले साहेब, मी जेव्हा दिल्लीमध्ये होतो तेव्हा वसंतराव चव्हाण हे राष्ट्रपतींना भेटायला सुद्धा गेले होते मराठा आरक्षणासंबंधी. मी जेव्हा त्यांचा फोटो व्हायरल झाला माझ्या व्हॉट्सअपवर की सर तुम्ही ओबीसीसाठी काम करता आणि वसंतराव चव्हाण तर राष्ट्रपतीकडे गेलेले आहेत की बाबा मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून. मी म्हणलं राष्ट्रपतीला जरी भेटायला गेले, कायदा आहे म्हणून, कायदा असल्यामुळं इथं कोणी राष्ट्रपतीकडे जा किंवा म्हणजे प्रधानमंत्र्याकडे जा, हे असं साध्य होत नाही. म्हणजे हे काय लगेबाजीचं राजकारण नाही, म्हणून संविधान आहे. म्हणजे इथं संविधानाच्या बसून चौकटीत बसूनच काम करावं लागतं म्हणजे कुठल्याही नेत्याला. म्हणजे एखादा नेता गेला नाही बा ह्याचं आरक्षण बंद करा म्हणजे शक्य नाही मला ते. म्हणून अशी भूमिका होती त्यावेळेला आमची.
भविष्यात आपण जर खासदार झाला, आज आपण ओबीसी बद्दल लढाई लढलेली आहे, पुढे चालून जर कुठला समाज जर तुमच्याकडे आला तर आपण लढणार का?
समाज
समाज आरक्षणाबद्दल जर विचारणा केली तुम्हाला, आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून, तर आपण लढणार का त्या समाजासाठी?
का नाही लढणार? आरक्षण हे गरीब लोकांसाठी आहे हो, मोठ्या लोकांसाठी नाहीच आहे आरक्षण. तिथं समाज महत्वाचा नाही सर. त्या समाजातील जी गरिबी आहे, त्या समाजातील जी परिस्थिती भयंकर, त्या परिस्थितीतून जो समाज जात असेल त्या समाजासाठी आपण लढणारच ना, का नाही असं? कास्ट फॅक्टर महत्वाचा नाही आरक्षणामध्ये, फक्त परिस्थिती महत्वाची आहे. ते ती जर परिस्थिती खरीच असेल तर आपण सपोर्ट करू ना त्यांना. मी मराठा समाजच्या गरीब लोक आता मला किती ते सपोर्ट करतात, रोज फोन येतात, साहेब आम्ही तुमच्यासोबत आहोत. काय गरज आहे का त्यांना? म्हणजे आपण गरीब आहोत ही भावना प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आहे. कारण काय, मोठमोठे लोकांचे जे म्हणजे आपण उदाहरणं पाहत होतात ते लोक सहकार्य तयार म्हणजे करायला तयारच नाही. तेवढं कशाला एखाद्या शेतकऱ्याला पेरणीसाठी जर काही पैसे लागत असते तर हे मोठे लोक त्यांना मदत करतात का? तुम्ही ग्रामीण भागातील लोकांना विचारत आहे, खूप बँक असते. तर तेव्हा मी जेव्हा सीझन होतो ना पीक कर्जाचा, त्यावेळेला बँकेत मी दहा दहा वेळेस बसून या लोकांची कामं केली. त्यांना दुसऱ्या दिवशी चक्कर होऊ नये म्हणून त्यांना म्हणायचं की बाबा तुम्ही डायरेक्ट दोन तीन दिवसांनी आणि पैसे घेऊन जा, कारण का दुसऱ्या दिवशी काम खराब होतात ना लोकांचे. आणि त्या समाजात जर मागितलं आम्हाला आरक्षण द्या म्हणून, तर आपल्यासाठी आरक्षण पन्नास टक्के ओपन आहे ना. आज पन्नास टक्केच आरक्षण आहे, बाकी पन्नास टक्के मोकळा आहे, किती द्या ना त्याच्यातनं काढून. आज तामिळनाडूमध्ये पंच्याहत्तर टक्के आरक्षण दिलेलं आहे, आंध्रामध्ये पासष्ट टक्के आरक्षण झालेलं आहे, महाराष्ट्रात कुठे आहे पासष्ट? वाढू शकतो ना, आणि त्यांना आपण मदत करणार.
तर आणखीन एक गोष्ट, सध्याला ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय ग्रामीणचे लोक पूर्ण शहरी भागाकडे वळायला लागले, उद्योगधंदे नाही आहेत, शिक्षण पाहावं तर शिक्षण तेवढं दर्जेदार नाही आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
याला सर्वस्वी लोकलचे नेते जबाबदार. जर समजा तुम्ही जर वेळोवेळी जर या भागामध्ये नांदेड जिल्ह्याच्या याच्यामध्ये नवीन नवीन जर कारखाने आले असते तर हा वर्ग आपलं गाव सोडून गेला असता का? नांदेडच्या इतिहासामध्ये शंकरराव चव्हाण असले तेव्हा मोदी टायरच्या कारखान्याचं प्रोजेक्ट तयार झालं. काही कदाचित तिला माहित असेल.
साहेब, आपण खासदार म्हणून निवडून गेल्या- गेल्यानंतर नेमकं कोणता विकास करणार?
विकास आत्ता जो आवश्यक आहे सध्या, रस्ते, पाणी आणि वीज हे तातडीनं आपल्याला त्या संबंधी विचार करावा लागणार. मग त्याच्यानंतर म्हणजे प्राधान्याने हेच आहे सध्या. लोकांना रस्ते, पाणी, वीज झालं तर तुम्ही काय करता हे कोणी बघतही नाही.
म्हणजे चकाचक रस्ते. तुम्ही लातूरमध्ये म्हणजे कधी जर गेला ग्रामीण भागामध्ये, शहराचं सोडून टाका तुम्ही, तर छोट्या गावाला सुद्धा एकदम खकाटक रस्ते आहेत त्यांचे. त्याच्यावर त्या लोकांची तक्रारच नाही. वीज असेल, आपण बघतो लाईट गेली की दोन दोन तास येत नाही. का येत नाही? इथला लोकांचा माणूस त्या अधिकाऱ्याला विचारत नाही, बाबा लाईट गेली का झाली?
जिल्ह्यात जिल्ह्यात हजारो तरुण बेकार आहेत, सुशिक्षित बेकार आहेत, त्यांच्यासाठी काय उपाययोजना तुम्ही तयार करता?
नाही, आम्ही आता मी तुम्हाला याच्या अगोदर सांगा, पण गोल्ड पावडरचे कारखान्यासारखे प्रोजेक्ट आहेत आपल्याकडे जे चालू शकतात, किंवा सोयाबीन आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये लोक ही पीक घेतात, तर सोयाबीनवरचे प्रोजेक्ट एवढे मोठे आहेत पण ते म्हणजे कोणी आणण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्यामध्ये दोन ते अडीच हजार आपले तरुण लोक कामाला लागू शकतात. एक आमच्या डोक्यामध्ये की मग सोयाबीनचा प्रोजेक्ट एखादा इकडे जर इकडं आपण आणू शकलो एम I D सीमध्ये वगैरे, तर ते बघा एका वेळेत जर एका कारखान्यात जर दोन ते अडीच हजार लोक काम करत असतील तर बेकार राहील का आपल्या इथे? हळूहळू प्रमाण कमी होईल ना. आणि त्यांचे जे आज ग्रामीण भागामध्ये तुम्ही फक्त लक्ष घाला, तरुण मुलं सगळे पुणे, मुंबई, निजामाबाद, हैदराबादला गेले आणि ग्रामीण भागातले जे म्हातारे कोतारे लोक आहेत, त्यांचे आई वडील आजोबा आजी हे फक्त त्या म्हणजे गावामध्ये एकटे, त्यांना उद्या जर काही दवाखान्याची सुविधा आपण सोडली तर कोण करावं? नाही परिस्थिती आहे सगळे. ते आपण बघतोय, ऐकायला कसं तरी वाटायला आपल्याला. मग जे त्यांचे आई वडील जे स्वतः अनुभव घेत आहेत त्यांची काय मानसिकता असेल हे बघायलाच पण तयार.
सर अ, सर आता तुमचे देगलूर बिलोली विधानसभेचे उमेदवार आज या पत्रकार परिषदेमध्ये हजर नाहीत, काय सांगाल याबद्दल?
त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सगळे धुमाळीमध्ये आहेत सगळ्या. शेवटचे काही काही दोन दिवस राहिलेले आहेत. त्या दोन दिवसामध्ये कसं आहे की त्यांच्या दृष्टीने ते आहेत प्रॉपर नांदेडचे, पण त्यांचे म्हणजे अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आपला भाग म्हणजे देगलूर विधानसभा राखीव असल्यामुळं त्यांनी इथून फॉर्म भरला आणि त्यांना हा चौथा मतदारसंघ असल्यामुळे ते तिकडे लक्ष जास्त लक्ष देत आहेत. माझ्यासोबत राहण्याचं असं काही हे नाही आमच्यामध्ये, आणि त्यांची निशाणी वेगळी आहे, माझी निशाणी वेगळी आहे, असं होऊ शकते.
तरी स- त्यामध्ये लोकांमध्ये एक चर्चा आहे, नांदेडचा उमेदवार असल्या कारणाने देगलूर बिलोली विधान विधानसभेमधला स्थानिक उमेदवार राहिला असता तर खूप चांगला फायदा राष्ट्रीय जन तुमच्या स- पक्षाला झाला असता, असं एकूण बोलल्या चर्चा आहे.
हो झाला असता, पण कसं झालं की त्यांना थोडस म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून डिमांड होती त्यांची की मला देगलूर द्या म्हणून, आणि देगलूरच्या कुठल्याही उमेदवारांना पसंती दाखवली नाही बाबा राष्ट्रीय समाज पक्षाने आम्हाला तिकीट द्यावं म्हणून. आणि जेव्हा त्यांचं नाव डिक्लेअर केलं गेलं अधिकृतपणे, मग नंतर मग सगळे लोक मागायला लागले, आम्हाला आम्हाला पण तिकीट जर मिळालं असतं तर आम्ही निवडणूक लढवली असती. मला मग एकदा दिलेला शब्द कसं काय मागे घेणार?
काही तो एक प्रश्न महत्वाचा आहे ना, त्याच्यामुळं ते राहून गेलं.
ओके.
मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नांदेड देगलूर बीदर रेल्वे मार्गाबद्दल तुमची काय भूमिका राहणार आहे?
सुरुवातीला तुम्ही जे म्हणता ना, रामगुंडम कुर्डुवाडी हा रेल्वे मार्ग इंग्रजांच्या काळात सँक्शन झालेला प्रोजेक्ट आहे, पण त्याच्या मागे मग त्याचं जे बजेट आहे ते ते पाहून म्हणलं हे काही होत नाही. म्हणून आमच्या घरी जेव्हा मिटिंग होती तर तेव्हा आम्ही मला वाटतं प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते प्रधानमंत्री, बरं का, तर त्यावेळेला मला आपण एक पर्याय देऊ त्यांना, हे तर काही होत नाही, हे पक्क माहिती झालं आपल्याला. म्हणजे नांदेड बिदर तरी देऊ म्हणून, पण नांदेड बिदर म्हणून काय करणार आम्हाला? आणि कमीत कमी ते अमृतसरहून जे त्यांचे जे यात्रेकरू येतात ते त्यांना बिदरला डायरेक्ट जाता येईल. आणि जेव्हा गाडी रिटर्न जाईल, म्हणजे परत जाणारी जे त्यांची जी ट्रेन राहील त्या ट्रेनमध्ये आपले शेतकरी आपला कच्चा माल बरं का मनमाडपर्यंत जाऊन तिथून मग ते पुणे मुंबई सारख्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतात. ही भूमिका आम्ही त्यांना पटवून सांगितली. आणि मग तेव्हा नवीन नांदेड बिदर मार्गाचं आम्ही मग सुरू केलं. तेव्हा संघर्ष संघर्ष आघाडीतर्फे आम्ही निवेदन दिली. माझं नाव पुढे नव्हतं, कारण मी तेव्हा नोकरी करत होतो. मी फक्त आमच्याकडे ज्या मिटिंगा होत होत्या त्यांना हे सजेशन दिलं, तुम्ही हे लावून धरा, हे होणार म्हणजे होणार. कारण का सरदारच्या लोकांचा म्हणजे श्रद्धास्थान आहे बिदर सुद्धा, आणि नांदेड तर अमृतसरून लोक येतात, त्याच्यामुळे त्यांची सोय होईल. आणि तेव्हा नांदेड म्हणल्यापेक्षा देगलूर बिदर रस्ता अत्यंत खराब होता आणि ते यात्रेकरू जे त्यांच्या ट्रान्समध्ये जायचे ते त्यांना नेहमी शिवाय द्यायचा, क्या रोड है कुछ बना नाही गव्हर्नमेंट यांची. म्हणून आम्ही ते एक पर्याय दिला आणि ते योगायोगानं मंजूर झाला त्या काळात. आता बजेट आलं नंतर आता बरेच लोक म्हणतात आमचं सहकार्य असू दे, कोणी घ्या त्याची वेळ, आम्हाला काय नाही, फक्त आम्हाला त्या रेल्वेत बसायला मिळत
सर, फक्त ओबीसी संघटनेवरच तुम्ही निवडणूक लढवतात का इतर सर्व?
नाही. असं ओबीसी नाही, S C S T O B C Lingayat समाज आणि मुस्लिम यांचे जे हक्क आणि अधिकार आहेत त्यांच्यावर गदा येऊ नये म्हणून मी हे निवडणुकीमध्ये उतरवलं आणि त्यांच्यासाठी प्रयत्न झाले.